मित्रांनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात मंडेला आपण मार्केटमध्ये कशा प्रकारे काम करू शकतो आणि आपला इंडेक्सवरचा व्ह्यू काय आहे, निफ्टीचा आणि सेन्सेक्सचा व्ह्यू आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करत जा आणि छोटीशी कमेंट नक्की करत जा. ठीक आहे, तर बघूयात आपण निफ्टीचा सगळ्यात अगोदर आज मार्केट कशा प्रकारे काम केलंय. तर जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन केलं होतं, तर निफ्टी जो आहे तो डाऊनला ओपन झाला, त्यानंतर निफ्टीने इथून रिव्हर्सल पॅटर्न तयार केला आणि त्यानंतर सपोर्ट जवळ निफ्टी आलेला आहे. ठीक आहे, सपोर्ट ब्रेक करून सेकंड सपोर्ट जवळ निफ्टी आलेला आहे. हा जो सपोर्ट आहे जर आपण मागे बघाल, ठीक आहे, तर मागचाच हा सपोर्ट आहे इथून. ठीक आहे, तर या झोन पर्यंत निफ्टी येऊन क्लोज झालेला आहे. आता निफ्टीसाठी मंडेला काय लेवल्स असतील, कोणते झोन असतील, आपण तीन टाईप ऑफ लेवल्स बघत असतो, अपसाईडची लेवल आणि डाऊन साईडची लेवल, त्यानंतर अपसाईडचं टार्गेट आणि डाऊन साईडचं टार्गेट. ठीक आहे, तर यामध्ये जे सिम्पली टार्गेट निघून येतंय, त्यानंतर अपसाईडचे जे लेवल निघून येत आहे, ठीक आहे, तर त्यामध्ये सिम्पली जी अपसाईडला लेवल आहे चोवीस हजार नऊशे दहा, चोवीस हजार नऊशे दहाच्या वर जर निफ्टी निघाला आणि सस्टेन झाला तर नेक्स्ट टार्गेट पंचवीस हजार आणि पंचवीस हजार साठच्या जवळ येईल. ठीक आहे, पंचवीस हजार आणि पंचवीस हजार साठ, पंचवीस हजार शंभर हे अपसाईडला टार्गेट असेल. जर चोवीस हजार नऊशे दहा, नऊशे वीस ह्या झोनच्या वर जर निफ्टी सस्टेन झाला तर. ठीक आहे, डाऊन साईडला जर आपल्याला मुवमेंट पाहिजे तर ऑलरेडी मार्केट चांगलं डाऊन आलेलं आहे, पॉसिबिलिटी आहे की रिकव्हरी थोडीफार आपल्याला मंडेला पाहायला मिळू शकते. ठीक आहे, बट जर डाऊन साईडला चोवीस हजार आठशे ही लेवल मार्केटने ब्रेक केली तर चोवीस हजार सातशे चाळीस पर्यंत मार्केट एक मिनिमम येऊ शकतं आणि चोवीस हजार सातशे वरून मार्केट रिव्हर्सल होऊ शकतं. ठीक आहे, सो त्यामुळे डाऊन साईडला आता काही जास्त टार्गेट नाहीये, चोवीस हजार सातशे चाळीस इम्पॉर्टंट सपोर्ट आहे, सो या सपोर्ट पासून मार्केट रिव्हर्सल होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला एक रिव्हर्सल अपसाईडला बघू शकतो आपण मंडेला, जर चांगल्या प्रकारे डाऊनला किंवा फ्लॅट ओपन झालं तर. जर मार्केट चांगलं गॅप अप ओपन झालं समजा मंडेला तर मात्र मार्केट थोडंफार डाऊन येऊ शकतं. सो बघूयात मंडेला निफ्टीमध्ये ओपनिंग कशा प्रकारे होते, त्यानुसार आपण प्लॅन करू शकतो. फक्त हा जो झोन आहे चोवीस हजार आठशे ते चोवीस हजार नऊशे हा ट्रॅप झोन असेल आणि या झोनच्या बाहेर ज्या साईडला मार्केट निघेल त्या साईडला आपल्याला मोमेंटम पाहायला मिळू शकतो. I hope तुम्हाला ही माहिती समजली असेल. ठीक आहे, आणि इंट्राडे जे काही अपडेट असेल ते आपण आपल्या लर्निंग टेलिग्राम ग्रुपला शेअर करतो. तुम्ही जर जॉईन झाला नसाल तर आधी याला जॉईन करून घ्या, त्यानंतर आपला इक्विटीचा ग्रुप सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता, यावरही आपण माहिती शेअर करत असतो. ठीक आहे, क्रिप्टोचाही ग्रुप तुम्ही बघू शकता, यावर आपण फ्री ट्रेड शेअर करतो. क्रिप्टो नवीन ग्रुप आहे, तुम्ही जर अजून जॉईन केला नसाल तर जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये या तिन्हीच्या लिंक दिलेल्या आहेत. ठीक आहे, सो तिथून तुम्ही डायरेक्टली जॉईन करू शकता. बघूया सेन्सेक्स बद्दल.
सेन्सेक्स जो आहे, ठीक आहे, तर यामध्ये काय लेवल्स येईल? जर आपण बघितलं आज सेन्सेक्समध्ये पण एक चांगल्या प्रकारची डाऊनसाईड मोमेंटम पाहायला मिळाली, राईट. सो डाऊन साईडला सेन्सेक्ससाठी जो सपोर्ट आहे तो म्हणजे एक्क्याऐंशी हजार चारशे आणि जर हा चारशे ब्रेक केला तर जो सेन्सेक्स आहे एक मिनिमम जो येऊ शकतो एक्क्याऐंशी हजार शंभर, एक्क्याऐंशी हजार दोनशे, म्हणजे जास्त टार्गेट डाऊन साईडला इंट्राडे पर्पज तरी नाहीये. ठीक आहे, तर एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. अपसाईडला जे लेवल असेल जाण्यासाठी, अपसाईडला सेन्सेक्स कधी जाऊ शकतो, जर समजा एक्क्याऐंशी हजार सहाशेच्या वर सस्टेन झाला, म्हणजे जर याच्यावर टिकला सेन्सेक्स तर अपसाईडला टार्गेट ब्याऐंशी हजार आणि ब्याऐंशी हजार शंभर पर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकतं. सो अपसाईडला टार्गेट थोडंसं चांगलं असेल रिकव्हरीसाठी ह्या झोन पर्यंत सेन्सेक्स येऊ शकतो. सो अपसाईडला ब्याऐंशी हजार आणि ब्याऐंशी हजार शंभर टार्गेट असेल, डाऊन साईडला एक्क्याऐंशी हजार पर्यंत एक नॉर्मल छोटंसं टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं. ठीक आहे, तर या प्रकारे आपण सेन्सेक्समध्ये प्लॅन करू शकतो मंडेसाठी. सो सेन्सेक्स बद्दलही आपण इथे डिस्कशन केलंय. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर नक्की कमेंट करा, तुमच्या ट्रेडर फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर एखाद्या स्टडीच्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर ते कमेंट करायला विसरू नका. आणि स्विंग ट्रेड, इंट्राडे हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्रामला तुम्ही जॉईन करू शकताय. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.